तसं संपर्क केला, तुम्ही तयारी आहे का चर्चा करण्यासाठी?
नाही नाही, संपर्काला काय, संपर्क काय करतील ते? संपर्क करायला बाजू त्यांच्या अंगावरती, त्यांना यायला तोंड तर पाहिजे ना इकडे. अधिसूचना त्यांनी काढी, अंमलबजावणी त्यांना करावी लागणार आहे. कशाला येतील इकडे येऊन काय करते? इकडे यायला तोंड तर पाहिजे ना. त्यांनी आता एकच काम हातात धरलेलं आहे, आता एक एक माणूस उठवणे. पण खानदानी मराठ्यांचा माणूस मराठ्यांच्या विरोधात बोलूच शकत नाही. चलो,
नाही, पण तुमचे माणसं आता फोडायला सरकारने सुरुवात केली.
आमचे नाही, ते त्यांचेच आहेत, आमचे फुटत नसते, त्यांचेच आहेत.
हं. हं. बरं. गेल्या काही दिवसामध्ये तुमचं सरकारशी काय बोलणं झालं?
मग बोलणंच नाही, कसलंच
हं. हं.
कसलंच बोलणं नाही. बोलून काय करते ना हो? इथं अधिसूचनेची अंमलबजावणी पाहिजे, त्यांनीच काढलेली अधिसूचना, मग द्यायचं नाही, मग जेवढे विरोधात बोलते तेवढ्याला बळ द्यायचं, एवढंच काम करायचं.
हं. हं. हं.
पण माझं खास करून मराठा समाजाच्या माणसं असतील, महिला असतील, यांना विनंती, प्रश्न समाजाचा, स्वतःच्या स्वार्थासाठी प्रसिद्धीसाठी समाजाचं वाटलं नको. असतील काय मतभेद तर नंतर बघू, हे मात्र माझं विनंतीपूर्वक आव्हान.
तुम्ही नेहमी म्हणता की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर तुमचा विश्वास आहे, त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, तुम्हाला सरसगट तुम्ही मराठा समाज.
तुम्ही सांगितलं होतं की आणखीन 17 बाकी आहेत, तर आणखीन एका महिलेने आज एक पत्रकार परिषद घेऊन वानखेडे नावाच्या, त्यांनी पण तुमच्यावर आगपाखड केलेली पाहायला मिळाली.
द्या सोडून पुढचा घ्या, हे राहणारच आहे. असल्या कसल्याला किंमत देऊन चालायचं, समाज महत्त्वाचा, बाकीच्याला किंमत देऊन चालायचं नाही इथं.
का
असं प्रत्येकाचं उत्तर देत बसलं माझं आंदोलन कुठं जाईल?
हं.
असे
असं का होतंय?
जाऊ द्या हो, काय असतं आता शेवटी प्रत्येकाला प्रसिद्धीची हवी, प्रत्येकाला पैसा असा वाटतो सरकारचा, ते सोडूनच द्या आता, हे ते चालू राहणार आहे.
हं. हं.
ते ट्रॅप नाही आहे नसन पण, कारण शक्यतो या राज्यातली महिला तिला जाणे द्या करा स्वतःच, ते काय असू शकतं आणखीन काही दुसऱ्या 2-3 ट्रॅप.
हं. हं.
यांच्यावर आता उत्तरच देणार नाही.
हं.
पत्रकार परिषदेतून पुढं फक्त मराठा आरक्षण आणि मराठा समाजाचं आरोप करणाऱ्यासाठी नाहीच.
हं.
ते म्हणतात तुमचं जो आंदोलन चालू आहे त्यामागे शरद पवार आहे, शरद पवार सांगतात तसं तुम्ही करतात.
सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. सगळ्या Maharashtra ला माहिती आहे मग ती काय आहे ती.
हं.
चला सोडून द्या, आपलं महत्त्वाचे घ्या, आरक्षण महत्त्वाचं आहे नसेल तर धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवांचे. चलो.
आज उपोषणाचा 13वा दिवस आहे, तुमची मागणी आहे.